नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हॉटेलसारख्या चवीची झणझणीत अशी शेवगा हंडी. त्याकरता इथे मी शेवग्याच्या शेंगा कट करून घेतल्या, त्याचे साल काढून स्वच्छ धुवून घेतल्यात. आता हे शेंगा उकडून घेणार आहोत. त्याकरता भांड्यामध्ये पाणी घातले, हळद, मीठ, थोडंसं तेल, एक गुळाचा खडा आणि शेंगा घालून शेंगा उकडून घेऊयात. आता रस्सा बनवण्यासाठी इथे आपण वाटण तयार करून घेणार आहोत. त्याकरता दोन भाजलेले कांदे घेतलेत, कोथिंबीर, आलं, लसूण, खोबरे घेतलेत, एक चमचा धने घेतलेत, दोन चमचे हरभऱ्याची डाळ घेतली. हे सर्व भाजून आता गार करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता यामध्ये मी एक टोमॅटो देखील घातला आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक असे वाटण तयार करून घेऊयात. तर इथे आपलं वाटण तयार झाले. आता लगेचच आपण भाजीला फोडणी द्यायला घेऊयात. तर इथे आपल्या शेंगा देखील छान अशा उकडल्या आहेत. शेंगा खूप अशा उकडायच्या नाही, अगदी थोड्याशा उकडून घ्यायच्या आहेत. आता रस्सा तयार करण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये तीन पळ्या तेल घेतले. तेल गरम झालं की यामध्ये तयार केलेले वाटण घातले. चार ते पाच कढीपत्त्याचे पाने घातले. राहिलेले वाटण देखील यामध्ये घालून घ्यायचे. वाटण छान तेलात परतले की यामध्ये काही मसाले घालायचे. तीन चमचे घरगुती काळा मसाला घातला आहे, एक चमचा मटण मसाला घातला आहे. आता हे सर्व परतून घेऊयात. थोडंसं पाणी घालायचे आणि एक दोन मिनिटे आपण तेल सुटेपर्यंत मसाला छान असा झाकण ठेवून परतून घेऊयात. दोन मिनिटे झाले, मसाल्याला छान तेल सुटलं की यामध्ये उकडलेल्या शेंगा घालून घेऊयात. आता यामध्ये गरम पाणी घालायचे. तर इथे मी दोन ग्लास पाणी घातले. आता तुम्हाला रस्सा किती दाटसर हवा त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी घालायचे. चवीनुसार मीठ घालूयात. तर इथे आपण उकडताना देखील मीठ घातलेले आहे, अगदी चवीनुसार मीठ घालायचे. याला छान उकळी आली की यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. तर अशा पद्धतीने ते आपली हॉटेलसारखी झणझणीत अशी शेवगा हंडी तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर व कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा.